हा का इकडं दिसायला लागले तर एवढं लांबून आलोय तरी मला दिसले नाही, तर बसून लागली तोलायला साक्षी बी. आता उभारली आई पण. मी बघायला लागलोय वरून, इतक्या पाच सहा मिनिटं झालं मी वरून बघितलं. ए ए हिथं आहेच का?
आता आला का हो?
मग
मला किती पोटात चमकायलाय.
कशाना कशाना तुला कोण कर म्हणताय?
काम करू करू
आई किती म्हणते तुला नको करू नको करू, तर मनाने करते का नाही तू?
करावं लागतंय की.
काय करत नाहीस तू? हा
पैसे कुठून येतात घरात?
पैसे कुठून यायचे घरामध्ये? मी नाही का? मी आणतो ना दररोज, जातो ना माझी मी कामाला.
तुमच्या एकट्याचं पुरण का घरात? आ
काय पुरण का घरात बोलतीस म्हणून तुझं तुला माहित नाही का आई काय म्हणते, कधी जाणू काम? हा
आधीच बाप्पा वारले तर बाप्पा होते तर घर चालत होतं, तुम्ही एकट्याने किती करता आणि काय काय, म्हणून येते मी बी कामाला.
आता काय आपल्याला माहित होतं का आपले बाप्पाले असं होणार आहे म्हणून अचानक? हा
आपल्या होते ना किती जायचे तर पैसे.
ठेवायचे पैसे काय पण नाही, बसला घरी माझी मी करतो. दुखायला लागले म्हणलं तर करायला काय लागलं दुखायला?
पोटात चमकायलंय हो.
कशाना कशाना
आ वाकून हे केल्यामुळे शेंगा तोडल्या.
अचानक चमकायले का?
हा अचानकच म्हणून तर बसून तोडायले की.
हो हो तिथं बस जा, काय नाही बंद. किती आज हाजरी आहे?
दोनशे रुपये आहे.
दोनशे आहे का?
हा
कशाला येता का तुम्हाला नका येऊ म्हणलं तरी? माझी मी जातो ना कामाला
खाया कुठून येईन घरात?
म्हणून दुखू द्यायचं का?
हा
माझी मी कसं ना कसं सांभाळतोय ना. हा
घर पैसे रुपये नाही राव खायचे जवळ समजे घरात.
तिकडे बी आहे का? तिकडे बी आहे काय बाई?
मग
का मालकीन आहे ती?
मालकीन आहे.
बाई आली.
मालकीन हा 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 दोनशे रुपये हाजरी का?
हा
आणि परवडते का दोनशे रुपये हाजरी ना दिवसभर?
पाऊस आला तरी देते म्हणली की बाई हाजरी फुल.
आता आबाळ आलाय मरणाचा, वरी किती आबाळ दिसायला लागले.
आता दुपारी पाऊस आला तर काय नाही.
आणि कशाला आणलं काय याचं पोट दुखायला लागले म्हणल्यास?
नको म्हणलं होतं, तीच आली मनाने. नको नको म्हणलं तरी येते येते.
ए लय कामाचे आहेत का?
म्हणले तू एकटीच कुठं आई जाते मग जातीच म्हणायची.
अहो येऊ द्या की, आई एकटीच कसं येईन इथं?
हम्म आई लय कामाचे आहेत, गपची बसा जा.
आ
काम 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 सारखं सारखं काय करतेस का?
पैसे बी लागतात की घरात.
हम्म पैसे लागतात. मी बी आताच आलोय कामावून,
दुखायला ते पैसे लागतच असतात की.
कामावून आलो तर विचारलं घरी तिथं.
दवाखान्याला ते कुठून द्यायचे पैसे? हा
मी आईला म्हणलं गावात ह्यांनी म्हणलं आपल्या वहिनीला म्हणलं साक्षी आई कुठे गेल्या आता? <coughs> ते म्हणल्या रानामध्ये गेल्या. मग मी नीट कामावून आल्या नीट रानामध्ये. आज दुपारून काम होतं.
जेवलो नाव का?
कुठं जेवलं या? तुमच्याकडे आलो डायरेक्ट तसंच.
मग इथं आम्ही बी आमच्या पुरतंच आणलं डब्बा.
सोयाबीनच्या सीजनामध्ये आहे मग माझ्या कामाला आपली काय
हा
सोयाबीनच्या सीजनामध्ये पिवळ्या आहे सोयाबीन.
सोयाबीन झाल्या पिवळ्या येतात आता काढाय
हम्म हा
काढायच्या मग.
हम्म तू नाही माझी मी काढतो काढायची आपण.
लागली की हे करायला.
हो का?
हा अग मग राहू दे की,
अचानकच चमकत या. हा
राहू दे, काय पण आहे पोट पोट चमकायला लागली तर. हा तिला सांगू आहे बसायला तिकडे जाऊन.
राहू दे, राहू दे साक्षी, राहू दे.
उठ जा तिकडे बस,
नाही कामाला आला बसायचं कशाला?
उठ. काय नाही मी तुझ्यावर तोडतो बस का.
नाही, तुम्ही बी आताच आलाव कामावून.
मग आता तू तू सरकली की बाजूला मी लागतो ना तुझ्यावरच, तुला काय करायचंय?
मग जावा जेवा.
हम्म
सकाळी गेलो तसं डबा बी नेलो ना.
काय पण नाही, पोटात चमकायला लागलं अचानक. काय होत आहे का ते बघ ती ऐकते का माणसाचं?
बस बस साक्षी, थोडं बस, पाणी ती प्याजा
नाही ऐकत.
हम्म जा पाणी ही पी जा.
जा. जा प्याजा पाणी थोडं, जा.
काम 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 काय मरायचंय होय दररोज दररोज काम. एवढं कसं पुढे पुढे करतेस का कामाला? काय वन आहे का एवढं? मी आहे काय? हा दुखायला जीवापुढी जीवापुढी काम काम नसतंय.
बर नाही करत बसते.
आपला जीव हे सांभाळा लागते आधी. तो आहे का? हा मॅडम काय म्हणले काम करू नका काय नका दवाखान्यात गेस, तू काय ऐकत नाही?
काय बी म्हणत असते जा मॅडम.
होय काय म्हणत असेल मॅडम?
पुन्हा नसतंय करायचं काम पुन्हा.
का कावा खावा पुन्हा अचानक दुखायला दररोज दररोज दुखायला म्हणतेस काय काम मला हे करते? काय हो तिकडे बस जाऊन खा, बस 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 थोडं खाली बसा.
हा हो का जरा हवाय. हो बसते थोडं. पाणी आणतो का पहिला?
कुठं आहे आता?
तिथं आहे झाडाखाली.
दवाखाने येताना काय झालं सांगायला मला?
आम्हाला काय माहिती तुम्ही आला.
शान तू
जावा ना.
आणतो आणतो मी. तिथं आहे का?
हं
कशी गाजर आहे
बॉटल आहे.
बॉटल होय. बर बर किती तोडलाय मग?
हे काय हे एक पोत झालं की मुग नाही.
हा एक पोता
चवळी चवळीच्या शेंगा आहेत.
कोण सव्वीस आहे
हम्म मुग बी आहे आणि चवळीच्या शेंगा बी आहेत.
म्हणजे मिक्स गोळा करायला का?
हा दोन्ही बी तोडायच्या.
किती पोत आहे तो?
एक पोत आहे का?
ही पोत
हा अर्ध झाले ती.
हा
तिकडं अर्ध आहे हे अर्ध एक झाला.
हे झालं का?
हम्म.
सगळा चिक्क दिसायला लागला रानामध्ये. का दुखायला तर काही जाऊ नको, घरी बस जा. तुला सांगत होया ऐकू जा माणसाचं स्वतः काय कसं बसन
कसं बसन घरी कसं बसू वाटन व?
काय घरी बस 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 थोडं तरी ऐकायचं ग. ते ऐकित तुला सांगते माझ्या देखत काही जाऊ नको काही जाऊ नको. हा का तुझ्या पप्पाला नाव सांगू? पप्पाला
सांगा पप्पा तर काय करणार आहे तर.
हम्म पप्पा तर काय काय पप्पा बी दररोज कामाला जाते तुझी.
हा मग
काय तुला कामाचा कंटाळा येत नाही कधी?
नाही येत.
हम्म
पैसे लागतात की.
कशा
काम कशाला करतात माणसं, पैसे लागतात म्हणूनच की.
भेंड्राचे झाड तर लय मोठे दिसायचे बाबा इकडं.
लागले नाहीत अजून.
नाही होय,
बारीक खायला
लागले असते तर जमलं असतं, मोकळे करून खाल्ले असते मी नंबर एक. हा नसू दे ना, काय थोडे घ्यायला कोण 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 काय म्हणतंय का?
आपले नाहीत काय भेंडर
हम्म या काय बी झाडा नाहीत खाली.
नाही आले.
हा खाली बस, तोडू नको शेंगा, दुखायला लागले पागल हे तुला.
आले तर आले तर आले तर पर बारकुले आले तर भेंडर.
कसं भेंड बारक म्हणजे भाजीसारखे नाहीत का?
हम्म. अहो असं नाही चमकत, एका एकच चमकत या, एका एकच
हा म्हणूनच काम करायचं नाही, एका एकी चमकू अगं कसं चमकू, तसंच तुला सांगतोय काम करी जाणून कोण
सारखं नाही चमकत असं नुसतं.
तसं बसायचं नसतंय, लेट मारी घाल बसतं एका जागेवर. तुला कोण
मांडी कशी घालावी खाली, चिखल हाय.
मग काय पण आहे का यानं तसं बसत जाणून कोणाला तुला कळत सुद्धा नाही, पागल म्हणे करती. हा
बर नाही बसत.
हम्म मग ऐकायचं
कसं बसावं मग, चिखल आहे की खाली
तेव्हा ती घरी बस म्हणतोय बाई, डोकं हलू नको माझं. तुला कोण म्हणताय का हे काम आहे इकडं?
यावं लागतंय.
यावं लागतंय.
आपण काय मोठ्या घराचे आहेत का?
हम्म ठीक आहे.
हा घरी बसून खायला.
मग मी मी नाही का जात काय, मला दोघा दोघाची काय गरज आहे का? माझी मी जातोय ना. होय हा
तुमचे किती पैसे येतात तर?
तुमचे किती पैसे याच्यात तेवढे दोन तीन हजार रुपये हा आठवड्याला.
होय.
हा बर
तेवढे तर बाजारला ती जाते तर.
हम्म जाऊ दे, काय नाही होत. येत जाणार उद्यापासून. हा बरं का? हा उद्यापासून कामाला यायचं नाही
काय येते नाही
नाही बरं का? अय
परवा नाही नाही येत.
हा घरी बसायचं गपचीप. हा हा उगाच आपला आणखीन काय दुखायला लागलं चमकायला मला तोडू नको, तुला अजून सांगायला
हो नाही आजचे दिवस तर तोडा लागेल की, नाही तर आज
नका नका ओट माझी तोडतो माझी तुझ्यावर. आता मी आलो की दुपारून
नाही जावा तुम्ही घरी.
काय बोलायला लागले? ओट तसं बसू नको. हा
बर बर
हा आणतोय पाणी. हा.
हो आणा.